येत्या चार फेब्रु फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा पवित्र सण सूर्यदेवाची पूजा आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक मानलं जातं. प्रकाश, सकारात्मकता आणि समृद्धीचा हा दिवस आपल्या जीवनात नवीन ऊर्जा आणतो. या खास सणाचं महत्त्व काय आहे, रथसप्तमीची पूजा कशी करायची, कोणत्या परंपरा पाळायच्या, इच्छापूर्तीसाठी कोणते उपाय करायचे आहेत, याबद्दल आज आपण सविस्तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. शिवाय रथसप्तमीचे व्रत कोणी करावे आणि त्याचे फायदे कोणते हे देखील या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण रथसप्तमीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या रथयात्रेचं प्रतीक आहे. सूर्यदेवाची उपासना जीवनात आरोग्य, समृद्धी आणि यश मिळवून देते असं मानलं जातं. या दिवशी सूर्यदेव उत्तरायण प्रवासाला सुरुवात करतात, ज्यामुळे उष्णतेचा प्रभाव वाढतो आणि फळनिष्पत्ती चांगली होते. आरोग्य, शक्ती आणि समृद्धीसाठी सूर्याची पूजा करणे हे शुभ मानलं जातं. खरं तर रथसप्तमी हा हिंदू दन दिनदर्शिकेतील माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी म्हणजे सातव्या दिवशी साजरा केला जाणारा सत्वा सर्वात महत्त्वाचा हिंदू सण आहे. रथसप्तमी साधारणपणे श्रीपंचमी किंवा वसंत पंचमीच्या उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी येते. हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे. सूर्यजयंती, माघ जयंती किंवा माघ सप्तमी म्हणूनही हा सण प्रसिद्ध आहे. भगवान सूर्य हे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार म्हणून ओळखले जातात. या दिवशी सूर्यदेवाची जयंती साजरी केली जाते आणि असं मानलं जातं, या दिवशी सूर्यदेवाने संपूर्ण जगाला प्रकाश दिला. रथ या शब्दाचा अर्थ रथ असाच आहे आणि माघ शुक्ल पक्ष सप्तमीच्या दिवशी सात पांढरे घोडे चालवलेल्या सोन्याच्या रथावर बसून भगवान सूर्याची पूजा केली जाते. भगवान सूर्य, त्याचा रथ आणि रथसप्तमीचा महिमा केवळ एवढ्यापुरताच मर्यादित नाही, तर त्याहूनही अधिक विस्तारलेला आहे. भारतात भगवान सूर्याच्या स्मरणार्थ अनेक मंदिरे बांधली गेली आहे आणि या सर्व मंदिरांमध्ये रथसप्तमीच्या दिवशी विशेष कार्यक्रम आणि उत्सव आयोजित केले जातात. तिरुम तिरुमला तिरुपती बालाजी मंदिर येथे विशेष पूजा व्यवस्थेसह उत्सव खूप प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात, तमिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात देखील या भारतातील राज्यांमध्ये रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे.
परंपरांबद्दल बोलायचं झालं तर रथसप्तमीला अनेक घरांमध्ये रांगोळीच्या माध्यमातून सूर्यदेवाच्या प्रतिमा काढल्या जातात. अंगणात मातीच्या भांड्यात दूध तापवून सूर्याकडे तोंड करून ते उकळले जाते आणि हे दूध गोड भात तयार करण्यासाठी वापरले जाते, जो सूर्यदेवाला देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. हा दिवस उन्हाळी हंगामाच्या आगमनाचं प्रतीक आहे आणि वाढत्या तापमानाचे देखील सूचक आहे. मुख्यतः भारतातील दक्षिणेकडील राज्यांमध्ये कापणीच्या हंगामासाठी सुरुवात देखील दर्शवते आणि अशा प्रकारे भारतीय शेतकऱ्यांसाठी हे नवीन वर्षाच्या आशादायी सुरुवातीचं प्रतीक आहे. रथसप्तमीच्या दिवशी करायचे विधी कोणते? तर रथसप्तमीच्या दिवशी भक्त पवित्र स्नान करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठतात. हे स्नान हा या दिवसाचा एक प्रकारचा विधी आहे आणि तो फक्त अरुणोदय अरुणोदयाच्या वेळी केला पाहिजे असं मानतात. असं म्हणतात, यावेळी पवित्र स्नान केल्याने मनुष्याला सर्व आजारांपासून मुक्तता मिळते आणि चांगलं आरोग्यही लाभतं. या कारणास्तव रथसप्तमीला आरोग्य सप्तमी म्हणून ओळखलं जातं. तामिळनाडूमध्ये भाविक सूर्य सूर्याला अर्घ्य देऊन पूजा करतात असं मानलं जातं. हे सर्व विधी करणाऱ्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यश प्राप्त करून देतात. आणि याशिवाय गायत्री मंत्राचा जप करणं आणि आदित्य हृदय स्तोत्रम किंवा सूर्याष्टकम, सूर्यकवचम यांचं पठण करणं देखील शुभ मानलं जातं. आता या दिवशी इच्छापूर्तीसाठी कोणते उपाय करायचे? तर या दिवशी सूर्यदेवाला पाण्याच्या तांब्यात पाणी घेऊन तांदूळ आणि लाल फुलं टाकून सूर्याला अर्घ्य द्यावं. गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण करावं. यामुळे आपल्याला प्रत्येक रोगापासून मुक्ती मिळायला मदत होते. रथसप्तमीची पूजा कुणी करावी? तर ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्याच्या कुंडलीत कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकं त्याचं चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य नेहमी जीवनात प्रकाश आणण्याचं कार्य करतो, म्हणून त्याच्या पूजनाला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. या सूर्यदेवाचा पूजा करण्याचा विशेष दिवस आहे रथसप्तमी. या दिवशी सौभाग्यप्राप्ती, पुत्रप्राप्ती आणि धनप्राप्तीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे, कारण सूर्य आत्मकारक आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक जीवन आणि चैतन्य शक्ती ही सूर्यद्वा सूर्याद्वारे साकार होते असा अर्थ आहे. म्हणून ज्याला सौभाग्यप्राप्ती हवी आहे, पुत्रप्राप्ती हवी आहे, धनप्राप्ती हवी आहे, अशा लोकांनी रथसप्तमीचं व्रत करावं. त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. धन्यवाद.